नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा एक वेगळ्या प्रकारचा भात. आणि पृथ्वीला माझ्या आठवण आली की जेव्हा शिळा भात उरायचा तर शिळा भाताचा आपण कसं फोडणी घालतो, तर माझ्याकडे कधी शिळं जेवण उरलं नाही, पण जेव्हा आम्ही गावी जायचो तर सकाळी नाश्त्याला वगैरे गावी शिळा भात भेटायचा, फोडणी घातलेला, तिखट मीठ कांदा घालून भात परतलेला असायचा, तर तो मिळायचा आणि मुलांना अगदी आवडीने सगळे खायचे. तर तसा भात त्याला खायचा होता. तर माझ्याकडे तर शिळं भातच नाही आहे. तर मग मी काय केलं, कुकरला जो नॉर्मल आपण भात बनवतो तसा भात बनवून एक अर्धा पाऊण तासाने काय केलं, एक कढई ठेवली. कढई गॅसवरती गरम चांगली झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घातलं, हिंग घातलं, जिरे राई मस्त तडतडली याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मी काय केले, काजू घातले, एक वाटीभर काजू घातले. आता छान काजू आपल्याला काय करायचं आहे, मीडियम गॅसवरती काजू आपले छान असे गोल्डन कलरवरती फ्राय करून घ्यायचे. काजू असे कुरकुरीत झाले ना तर मस्त दाताखाली आल्यानंतर खूप छान वाटतं. आणि काजू म्हणल्यानंतर काय, हा भात तर एकदम शाही होणार आहे. तर काजू पाहू शकता आपले छान असे सोनेरी कलर काजूंना आलेला आहे. आता आपण काय करूया, उभा चिरलेला जो कांदा आहे तर तो घालूया. एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. आणि कांदा आपल्याला काय करायचं, एक पाच मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदासुद्धा आपला चांगला परतूया, मऊ व्हायची आपण वाट बघूया. त्याच्यानंतर बारीक चिरलेला जो टमाटर आहे तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. तर कांदा पाहू शकता, छान कांद्याला सुद्धा गोल्डन कलर हळूहळू येतोय. अजून थोडा दोन मिनटं काय करूया, फ्राय करूया. तर बघा कांदा सुद्धा छानसा मऊ झालेला आहे आणि कांद्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण काय करूया, याच्यामध्ये टमाटर घालून घेऊया. तर जो शिळा भात जो असतो ना त्याच्यामध्ये आपण कांदा तर घालतोच, पण याच्यामध्ये मी काजू घातलेले आहेत आणि वाटाणे घालणार आहे. तर हे वाटाणे फ्रीझरमध्ये होते, तर मी बाहेर काढायला विसरली आणि मी म्हटलं चला आपण घालूया हे वाटाणे. फ्रोझनचे वाटाणे आहेत हे. तर एक वाफ काढली ना तर छान हे वाटाणे मोकळे होतील आणि एक वाटा वाटाणेसुद्धा एक वाटीभर होईल एवढे घातलेले आहेत. आता आपण काय करूया, एक मस्त दणकून अशी वाफ काढूया, म्हणजे काय होईल, वाटाणासुद्धा मोकळा व्हायला मदत होईल.
तर बघा आपली छान वाफ निघालेली आहे आणि अर्धे वाटाणे आपले मोकळे झालेले आहेत, अर्धे वाटाणे अजूनही मोकळे झालेले नाहीत, पण आता गरम कढईमध्ये आहेत म्हटल्यानंतर होतील हळूहळू, काहीच प्रॉब्लेम नाही त्याचा. तर मी इकडे लसूणसुद्धा चेचून घेतलेला आहे. तर बघा लसूण जो चेचलेला आहे तर तो सुद्धा मी घातलेला आहे. कसं होतं, लसूण जरा असला ना तर लसणाचा एक वेगळाच वास असतो, त्याने सुद्धा अप्रतिम टेस्ट येते, म्हणून मी इकडे ठेचलेला लसूण घातलेला आहे. आणि घरी गरम मसाला बनवलेला आहे मी, तर तो गरम मसाला मी इकडे दीड चमचा वापरणार आहे. थोडी परत एकदा आपण वाफ काढलेली आहे आणि आता इकडे घरचा गरम मसाला दीड चमचा घरचा गरम मसाला आहे तर तो सुद्धा इकडे घातलेला आहे मी. आणि परत एकदा आता आपण काय करूया, छानसं परतून घेऊया. जर त्या शिळ्या भातामध्ये कसं हळद, लाल तिखट घालतात तर ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, कारण तो कलर पण आला पाहिजे ना. तर बघा खूप सुंदर झालेला आहे. आता आपण इकडे लाल तिखट घालूया, अगदी कलरसाठी घालायचं आहे, अजिबात टेस्टला वगैरे असं घालायची काही गरज नाही आहे, कारण याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे आपण ऑलरेडी. आणि थोडीशी हळद घालूया आणि परत एकदा आपण काय करूया, दोन्ही छानसं परतून घेऊया. आणि भात आपला चांगला अर्धा पाऊण तास झालं भात होऊन, एक कुकरचा डब्बा भरूनच मी भात बनवलेला आहे. आता माझं इकडे काय होतं, शिळं जेवण उरेल एवढं तर मी बनवत नाही. कसं होतं, आम्ही तिघंजणच आहोत तर तिघांना पुरेल एवढंच मी जेवण बनवते. अगदी घासभर मी चपातीच्या डब्यामध्ये चपाती थोडी ठेवते, ते पण शास्त्रानुसार ठेवायचे असते म्हणून, नाहीतर मी काय ठेवत नाही. आता याच्यामध्ये पूर्ण भात घालून घेतलेला आहे. आता हा भात गरमच आहे, त्याच्यामुळं जास्त मोकळा करायची काही गरज नाही पडली. अगदीच तो शिळा असताना तर त्याला मग फोडत बसायला लागलं असतं. आता इकडे आपण चवीनुसार मीठ घालूया आणि आता छान आपल्याला काय करायचं आहे, मस्त असं परतून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण जे मटार घातलेले आहेत, शिवाय काजू घातलेले आहे, मसाला जो आहे तर बघा त्याची दणकून वाफ निघालेली आहे. आणि आता आपल्याला मस्त सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे.
तर तुमच्यापैकी हा भात जो आहे तो कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचं नोटिफिकेशन येत राहील, कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर बघा आपला भात जो आहे तो खूप छान आता आपण काय करत आहे, परतत आहे आणि अगदीच त्या भातासारखाच ह्या भाताला सुद्धा कलर आलेला आहे. पण याच्यामध्ये आपण मटार घातलेले आहेत, शिवाय काजू घातलेले आहेत, शिवाय गरम मसाला घातलेला आहे, त्याच्यामुळे हा भात झाला ना अगदीच शाही भात झाला ना. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि मोरे साहेब आमचे घरीच नाही आहेत, मी आणि पृथ्वी आम्ही दोघंच मायलेकरं आहोत जेवण्यासाठी. आता म्हटलं चपाती बनवायची तर मग त्याच्याबरोबर भाजी बनवायला पाहिजे आणि भात बनवला तर डाळ पण बनवायला पाहिजे. याच्यासाठी मग मी ही शॉर्टकट आयडिया काढली आणि माझ्या मुलाला पण तसा भात हवा होता, त्याची पण अपेक्षा पूर्ण झाली. तर इकडे आता बारीक चिरलेली मस्त कोथिंबीर घालूया, किती छान वाटतो ना वास. आणि वाससुद्धा मस्त सुटलेला आहे, भाताला कलर खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. आणि मी डाळ तडकासुद्धा बनवला आहे आणि पापडी आणि कुरवडी जी होती गावाकडची पापडी आणि कुरवडी तर तीसुद्धा तळलेली आहे. तर ह्याच्याबरोबर काहीतरी तोंडी लावायला पण पाहिजे ना. जर माझ्या पृथ्वीला जर लागलीच डाळ वगैरे लागली आणि मागितली तर, म्हणून मग मी थोडीशी डाळ तडका पण बनवलेला आहे आणि कुरडी पापडी पण तळलेली आहे. दही आहे माझ्याकडे, दही देते. आणि मी पुदिना चटणी फ्रीजमध्ये मी चटण्या बनवून ठेवत असते, तिळाची चटणी, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, अशा माझ्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या चटण्या असतातच. तर त्याला मी पुदिनाची चटणी देते, म्हणजे त्यालासुद्धा चांगलं वाटेल. तर हा भात तुम्हाला नक्की आवड आवडेल याची मी आशा करते. आणि आपल्या मराठी माणसाच्या मराठी चॅनलला भरभरून सपोर्ट द्या हां. आणि आता पृथ्वीसाठी ताट बनवते. तर इकडे मी दही घातलेलं एक अर्धी वाटी, पुदिना चटणी घातलेली आहे आणि डाळ तडक्याची एक वाटी बनवलेली आहे आणि कुरवडी पापडी तीसुद्धा तळून ठेवलेली आहे ताटामध्ये. आणि आता हे पृथ्वीला माझ्या ताट देते मी, बघू त्यालासुद्धा काय वाटतंय, त्यालासुद्धा नक्कीच आवडेल असं वाटतंय मला, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. चला तर आता पृथ्वीला देऊया, त्याला आवडतं का पाहूया आपण आता.
एवढं
पावर आहे बाय, मस्त बनवलं, एकदम मस्त.
आवडलं?
मग आहे.
आता म्हटलं पप्पा नाही तर आपल्या दोघांसाठी असं काहीतरी बनवूया.
हम्म.
आवडलं ना? पुदिना चटणी बघ आणि डाळ तडक्याचा स्पून घे.
हम्म.
डाळ तडका
हम्म.
आवडलं ना?
एकदम भारी.
काय चपाती वगैरे काय पाहिजे का?
नाही नाही, हेच भारी आहे.